जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकण रेल्वेचे जनक, देशातील कामगार चळवळीचे अध्वर्यू, अघोषित बंद सम्राट, देशाचे माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांचं मंगळवारी वृद्धापकाळानं निधन झालं. मधु दंडवतेंना साथ देणारे कोकण रेल्वेचे जनक केल्याची भावना कोकणातून व्यक्त होतेय. स्वतंत्र भारताच्या इतिहासातील काही मोजक्या लोकनेत्यांमध्ये जॉर्ज फर्नांडिस हे अग्रणी होते. संपूर्ण देशाचं समाजकारण व राजकारण त्यांनी व्यापून टाकलं होतं. 3 जून 1930 रोजी जन्मलेले जॉर्ज बालपणापासूनच चळवळ्या व बंडखोर स्वभावाचे होते. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी मुंबईत पाऊल ठेवणारे फर्नांडिस डाव्या चळवळींच्या संपर्कात आले. कामगारांचं शोषण त्यांना पाहवलं नाही. पुढं मुंबईतील कामगारांचा न थांबणारा न दबणारा आवाज म्हणजे जॉर्ज फर्नांडिस अशी त्यांची ओळख झाली. जॉर्ज फर्नांडिस हे 1989 ते 1990 दरम्यान रेल्वे मंत्री होते. त्यावेळी ते खंबीरपणे कोकण रेल्वे झालीच पाहिजे या मताशी ठाम राहिल्यानेच कोकण रेल्वेच्या कामाला सुरुवात झाली. आणीबाणीच्या काळात त्यांच्यातील लढवय्या देशानं पाहिला. आणीबाणीच्या काळात पोलिसांना गुंगारा देण्यासाठी दाढी राखून आणि पगडी घालून शीख सरदाराचा वेश धारण केला होता. फर्नांडिस हे एक उत्कृष्ट पत्रकारही होते. आपल्या लेखणीतून आर्थिक शोषणाला, वंचितांच्या प्रश्नांना त्यांनी कायम वाचा फोडली. मधु दंडवते यांना कोकण रेल्वे होण्यासाठी खऱ्या अर्थाने साथ देणाऱ्या या समाजवादी शिलेदारास सिंधुदुर्ग लाईव्हचा सलाम.
एक श्रमिकांचा सर्वात झुंजणारा कैवारी गेला, सर्वात अधिक झुंजणारा कैवारी गेला. आणि त्यांनी ते जे लढे दिले श्रमिकांचे ते अत्यंत प्रखर असे लढे होते. त्यांची जी जनशक्ती उभी करण्याची जी ताकद होती ती त्यांच्या श्रमिकांच्या अधिकाराबद्दलचीच नव्हे तर एकूण देशाची अर्थव्यवस्था आणि राजकीय आणि राजकारण या दोन्ही बाबतची जी व्यापक सोच आणि समज होती त्यातून आलेली होती. अस्सल समाजवादी विचारांवर त्यांचा विश्वास होता. जरी ते वाजपेयींच्या काळामध्ये NDAचा हिस्सा बनले त्यांच्या समता पार्टीच्या द्वारे, तरी ते सुद्धा त्यांनी याच भावनेतून केलं होतं की त्यांना असं वाटू लागलं होतं की बाकीचे पुरोगामी पक्ष सुद्धा डंकेल प्रस्ताव आणि वैश्वीकरणाच्या पुढे झुकत आहेत. हे त्यांनी मला स्वतः सांगितलेलं होतं. आणि त्यांचा एकूण मुंबईतला रेल्वेच्या श्रमिकांचा एल्गार, ज्यामध्ये माझे वडीलही सामील होते होतो. हे सगळेजण आर्थर रोड जेलमध्ये होते. आर्थर रोड जेल आहे मुंबईमध्ये.
हो.
त्यावेळेला मी त्यांना डबा पोचवायला जात असायची. तर त्यावेळेलाही त्यांचा अभिमान आमच्यासारख्या तरुणांच्या मनामध्ये भरभरून असायचा. आणि त्यानंतर काळ बराच गेला आणि नर्मदेच्या लढ्यातही त्यांनी तिथे उपोषणामध्ये येऊन मुंबईमध्ये आमचं उपोषण सोडवण्यामध्ये मध्यस्थी केली होती. आणि विद्याचरण शुक्ला यांना ते जलसंसाधन मंत्रीला दोन्ही पक्षांची बोलणं ऐकून पुनर्विचारासाठी म्हणून भाग पाडलं होतं सरदार सरोवराच्या. आणि त्यावेळेला त्यांनी मला आठवतं की अशी भूमिका घेतली होती की अशा प्रकारचं दीर्घ अहिंसक आंदोलन हे चिरडलं जाता कामा नये म्हणून thank you Medha नावाचं एक आर्टिकल त्यांच्या मासिकामध्ये लिहिलेलं होतं.
ओके.
पण या सगळ्यामागे जॉर्ज साहेबांची जी एक प्रखर समाजवादावरच्या विश्वासाची भूमिका होती ती महत्वाची होती. ते गांधी, लोहिया सर्वांनाच मानत होते आणि आंबेडकर आणि मार्क्स हे सुद्धा त्यांना दूरचे नव्हते. पण त्याचबरोबर जी संघटन बांधण्याची शक्ती असते ती एक अभूत शक्ती त्यांच्यामध्ये होती. त्यांनी कोका कोला सारख्या कंपनीला जवळजवळ देशाबाहेर केलं होतं आणि डिस्ट्रिक्ट लेवल प्लॅनिंग ही प्रक्रिया त्यांनी सुरू केली होती. ती नंतर केरळच्या सरकारने उचलली, पण त्यातला पहिला पुढाकार हा जॉर्ज साहेबांचा होता.
ओके.
आणि मला आठवतं की त्या विकेंद्रीकरणाच्या आधारावरच नवी अर्थव्यवस्था ही देशामधल्या श्रमिकांना रोजगारच नव्हे तर समता आणि न्याय देऊ शकेल हा त्यांचा विश्वास होता. जॉर्ज साहेबांचं दुःखद वाटतं मला की इतके वर्ष ते ब्रेन डेड होऊन पडले होते. मी त्यांना काही महिन्यांपूर्वी भेटायला गेले होते तेव्हा त्या स्थितीत त्यांना बघवत नव्हतं. एक प्रकारे त्यांच्या आत्म्याची सुटका झाली. लैलाताईंनी पण, लैला फर्नांडिस यांनी त्यांची खूप सेवा केली या सगळ्या शेवटच्या काळामध्ये. पण जनता त्यांना विसरू शकणार नाही. जरी काही काळ ते पडद्याआड होते बराच वर्ष, तरी सुद्धा त्यांना विसरणं शक्य नाही. श्रमिकांनी तर त्यांना विसरता कामा नये. बिहारच्या धर्तीवरून एक सशक्त आंदोलन उभं करण्यामध्ये कर्पुरी ठाकूर यासारख्या समाजवादी मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने जनसैलाब उभा करण्यामध्ये, मग तो मुंबईत असो की बिहारमध्ये असो, जॉर्ज साहेबांची भूमिका होती. आणि रेल्वे फेडरेशन इतकी ताकदवर श्रमिक संघटना त्यांनी अनेक वर्ष अतिशय ताकदीने चालवली. त्यामुळे संघटनात्मकच नव्हे तर संस्थात्मक चातुर्य आणि कुशलताही त्यांच्यामध्ये होती.
Okay.
आणि त्यामुळे त्यावेळचं जे एक सचोटीचं राजकारण होतं आणि राजकारण आणि समाजकारण यांची जी जोड होती त्याचे ते प्रतीक होते.
जॉर्ज फर्नांडिस यांचे अनेक आंदोलनं खूप यशस्वी झाले होते आणि एक लढाऊ नेता म्हणून त्यांचा लौकिक आहे. आणि जेव्हा जनता दलामध्ये आम्ही एकत्र होतो त्यावेळी मृणालताई गोरे असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, यांच्यासोबत मधु दंडवते असतील, यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. आणि मला आठवतं आमचं मढच्या कोळीवाड्यांच्या तिथे एक आंदोलन चालू होतं. त्यांनी जे मासळी सुकवण्यासाठी ओटे बांधले होते, तर तिथे मोठ्या एका नावाजलेल्या बिल्डरने तिथे बंगले बांधलेले आहेत. त्यामुळे त्याच्या विरोधात तिथे कोळी बांधवांनी खूप मोठं आंदोलन केलं होतं की त्यांच्या गाड्या वगैरे अडवल्या जातात. तेव्हा आम्ही जॉर्ज फर्नांडिस यांना भेटून सांगितलं होतं की जेव्हा संसदेवरती हल्ला झाला होता, बॉम्ब वगैरे काहीतरी घेऊन अतिरेकी घुसले होते, तेव्हा यांच्यावरती आरोप केला गेला की मच्छीमारांना इथे म्हणून आम्ही बंदी केली.
Okay.
त्या मच्छीमारांनी सांगितलं होतं की जेव्हा नेव्हीची तिथे भिंत आर्मीची सुरू होती नेव्हीची, त्यावेळेस मच्छीमारांनीच त्यांना मदत केली होती आणि मच्छीमार कसं काय अशा प्रकारे अतिरेक्यांना मदत करतील, आणि ते सगळे धुडकावून लावलं होतं आणि पुन्हा मच्छीमारांच्या गाड्या त्यांनी सुरू केल्या होत्या. आणि म्हणजे लढाऊ नेते होते, परंतु शेवटच्या काळामध्ये जेव्हा ते भाजपची त्यांनी साथ दिली तेव्हा मृणाल गोरेंपासून सगळ्यांच्या मध्येच खूप नाराजी होती, आमच्या सगळ्यांमध्येच नाराजी होती.
Okay.
परंतु हल्ली त्यांची बरेच वर्षांपासून तब्येत त्यांना साथ देत नव्हती, पण एक लढाऊ नेता गेला याचा दुःख आहे, त्यांना मी आदरांजली.
जॉर्ज फर्नांडिसची मुंबई ही कर्मभूमी होती आणि <clears throat> ते मुंबईचे सम्राट म्हणूनच, कामगार चळवळीतले सम्राट म्हणूनच ओळखले जायचे. त्यांनी मुंबईमध्ये शहरामध्ये ज्या संघटना उभ्या केल्या, अगदी छोट्या म्हणजे हातगाडीवाल्यांपासून हमाल, नंतर तुमचे आपल्या हॉटेलमध्ये कामगार, असं सर्वांच्या म्हणजे नंतर BST सेवा क्षेत्रातल्या सर्व कामगार संघटना, रेल्वे ह्या त्यांनी उभ्या केलेल्या होत्या. आणि त्यांनी म्हणजे एक साम्राज्यच त्यांनी स्वतःचं एक उभं केलं होतं. ते कुठलंही आंदोलन करत असताना आणि जे लढे दिलेले आहेत ते सुद्धा अगदी अप्रतिमच असे आपल्याला म्हणावं लागेल. आणि त्यांनी एक रेल्वे संप झाला मोठा त्याच्यामध्ये ते जगाच्या नकाशावर आले आणि तो जगामध्ये तो संप गाजलाही, तो अपयशी झाला, परंतु तो संप मोठा एक त्याच्यामुळे जॉर्ज फर्नांडिस हे जगाच्या नकाशावर आले. आणि त्यांचं हे संबंध जे बघितलं होतं मुंबईसारख्या शहरामध्ये जेवढे जेवढे आंदोलन झाली त्यामध्ये जॉर्ज फर्नांडिस यांचं मोठं योगदान आहे. ते सम्राटच म्हणायला हरकत नाही. उदाहरण म्हणून सांगता येईल की जेव्हा दत्ता सामंतांनी गोदरेजचा संप झाला होता आणि दत्ता सामंतांना टाळा लावण्यात आला, तर जॉर्ज फर्नांडिसनी दिल्लीमधनं आवाहन केलं, मुंबई एक दिवस मुंबई बंद, आणि मुंबई बंद झाली. म्हणजे असं आहे की ते केवळ आपल्या युनियनमध्ये मर्यादित नव्हते, तर जिथे जिथे अन्याय कामगारांवर होता त्याच्यासाठी ते धावून जायचे, हे त्यांचं कर्तृत्व आहे. नंतर आपण बघतो आणीबाणीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मोठं काम केलेलं होतं, त्यांना जेलमध्येही टाकलेलं होतं. आणि नंतर मग आपण बघितलं तर ते सदा पाटलांना त्यांनी हरवलं आणि लोकसभेमध्ये गेले होते. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी कामगारांचे प्रश्न पोटतिडकीने मांडलेले आपल्याला दिसेल. दुसरं असं की कोकण रेल्वे जी कोकणातली उभी राहिली त्याच्यामध्ये जॉर्ज फर्नांडिस आणि मधु दंडवते याचं मोठं योगदान आहे. आणि ती कोकण रेल्वे लवकरात लवकर व्हावी. नेहमी कसं असतं की रेल्वेचं कसं होतं, एका एका टप्प्याने ती वाढत जाते, पण यांनी काय केलं, प्रत्येक टप्प्यावर नियोजन केलं आणि ती जवळजवळ 1 ते 1.5 वर्षामध्ये कोकण रेल्वे झाली. कोकणचं हे मोठं योगदान जॉर्ज फर्नांडिस यांचं आहे. चळवळ म्हणून ते नेते होते, ते जगाच्या समोर आले, पण त्यांची लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी जी भाषणं केली तर लोक ऐकायला जायचे आज जॉर्ज काय बोलणार आहे, की इतकं त्यांचं कर्तृत्व होतं. आणि नक्कीच आपल्यातून ते गेलेले आहेत, त्याचं अत्यंत वाईट वाटतं. एक सम्राट आपल्यामधून गेलेला आहे.